सगळ्याच उभा टाका, सगळ्याच उभा टाका.
आज आजच्या या ब्याण्णव्या सत्संगानिमित्त मी स्वतः प्राध्यापक संगमेश्वर पानगावे गुरु महाराज काशीनाथ महाराज पाथरीकर यांचा पुष्पहाराने दर्शन पुष्पहार अर्पण करून दर्शन घेणार आहे. त्यासोबतच आजच्या या सत्संगाचे आयोजक यजमान च्या वतीने सत्कार करणार आहे. त्यांनी या ठिकाणी हा सत्संग आयोजित केला म्हणून. आणि दुसरं या सत्संगाच्या संयोजिका, मूळ ज्या संयोजिका आहेत त्या लताताई मुद्दे यांचाही मी स्वतःहून पुष्पहार अर्पण करून सत्कार करणार आहे.
किरण इकडे स्टँड अलीकडे घे, स्टँड अलीकडे घे जरा. इथे घे अलीकडे, लाव त्याला जरा वरी कर, वरी कर, पुन्हा करता येईल खाली. बोलू दे एकदा. कती आणा, कती आणा, पुढं फोटो काढा. सूरज विभूते, पूर्ण विभूते परिवार या लवकर, परिवार पूर्ण या. किरण, किरण तू पण फोटो काढ. संभजे नम पार्वतीपते शिव हर हर.
महादेव
संत शिरोमणी मन्मथ स्वामी
महाराज की जय, भगवान की जय, महादेव
वीरभद्रेश्वर भगवान हर हर. पानगावे सरांच्या वतीनं या विभूती परिवारांचा सर्वांचा सत्कार होत आहे. या कार्यक्रम संयोजक या दोघांचाही या ठिकाणी पानगावे परिवारातर्फे सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. यानंतर मी महाराजांना विनंती करतो की या ठिकाणचं वीरभद्रेश्वर महिला भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा पुष्पहाराने त्यांना आशीर्वाद द्यावा. नाही महाराज इकडे बघा, आका आका इकडे बघा. संत शिरोमणी मन्मथ
स्वामी महाराज की जय.
तिथंच उभा टाका. आता मंडळाचा फोटो काढायचा. आका आका दोन मिनिट, दोन मिनिट महाराजापाशी उभा टाका. तुमचं मंडळ पूर्ण गोल उभा टाका. अलीकडे अलीकडून या काही जण अशा मुदेताई तुम्ही घाला हार त्यांना आता. मुदेताई नाही नाही किरण वीरभद्रेश्वर मंडळाचा फोटो काढ.